हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघतोय on, at आणि in ही तीन जी प्रेपोजिशन्स आहेत इंग्लिशमध्ये, ती वाक्यांमध्ये कधी आणि केव्हा वापरायची. on, at आणि in करूया सुरुवात. on म्हणजे वर, at म्हणजे कडे आणि in म्हणजे आत. हा झाला मराठी अर्थ, पण ते वाक्यात कसं वापरायचं हे फार वेगळं आहे. वाक्य बघूया म्हणजे ते लक्षात येईल. सुरुवात करते on, at आणि in. पहिलं वाक्य, I stay in Nagpur. I stay in Nagpur. मी नागपूरमध्ये राहते किंवा मी नागपूरमध्ये राहतो. आता जेव्हा एखाद्या मोठ्या ठिकाणाबद्दल आपण बोलत असतो, मुंबई, पुणा, नागपूर, एकच ठिकाण मोठं, तेव्हा आपण त्याला राहण्यासाठी तेव्हा in म्हणायचं. I stay in Mumbai, I live in Ratnagiri, I live in Solapur, anything, पण तिथे in म्हणायचं जेव्हा आपण मोठ्या ठिकाणी राहतोय असं आपल्याला म्हणायचं असेल तेव्हा. सो इथे in झाला. हे कधी वापरायचं ते सांगते ना, ते खूप महत्त्वाचं आहे. पुढचं, I live at Dadar in Mumbai. आता समजा मी म्हटलं I live म्हणजे मी राहते, at Dadar in Mumbai. आता मुंबई हे मोठं शहर आहे, त्या मुंबईतलं एक आहे दादर. हां, मुंबईतलं एक ठिकाण आहे दादर. मग त्यावेळेला आपण जे लहान ठिकाण आहे त्या लहान ठिकाणाच्या आधी वापरायचं at आणि मोठं ठिकाण आहे त्या मोठ्या ठिकाणाच्या आधी वापरायचं in. कारण मुंबईत दादरला राहते असं मराठीत म्हणतो, मुंबईत त म्हणजेच आत, म्हणून in Mumbai, दादरला ला प्रत्यय मराठीतला, at Dadar. Okay, हे पण लक्षात ठेवण्यासारखी गोष्टच आहे ती. I live at Dadar in Mumbai. समजलं असेल, लहान ठिकाण at, त्याहून मोठं जे असेल ते in. प्रेपोजिशन्स आहेत ती. Third one, we will meet at the Juhu beach. We will meet at the Juhu beach. We म्हणजे आपण, will meet भविष्यकाळी भेटू, at the Juhu beach. Juhu beach, beach म्हणजे समुद्रकिनारा. जुहू बीच मुंबईतला प्रसिद्ध असा समुद्रकिनारा आहे, त्या ठिकाणी आपण भेटू. आता इथे परत at the Juhu beach. At कधी आपण म्हणतो, इथे मी खाली लिहिलं आहे त्यासाठीच ते. At कधी म्हणतो, ॲड्रेस, एखादा पत्ता, अमुक अमुक विशिष्ट ठिकाणी पत्ता आपण सांगितल्यासारखं बोलतो की ह्या ठिकाणी आपण भेटू. तो पत्ता आहे ना, आता इथे कुठे भेटू हा पत्ता दिलेला आहे थोडक्यात, म्हणून त्या ठिकाणी आपण वापरायचं at, पत्ता सांगितल्यासारखं. We will meet at the Juhu beach. Okay, पत्ता सांगितल्यासारखं जेव्हा असेल तेव्हा तिथे वापरायचं at. पुढचं, she is waiting on Azad Road. She is waiting, ती वाट पाहत आहे.
On Azad road, रोडचं नाव लिहिलं आहे का? आझाद रोड हा रस्ता आहे. हां, तर त्या रस्त्यावर ती वाट पाहत आहे. मराठीत पण आपण रस्त्यावर असंच म्हणतो आणि वर म्हणजे on. जेव्हा रस्त्याबद्दल आपल्याला काही बोलायचं असेल तेव्हा आपण तिथे on वापरायचं आहे. तेच मी खाली लिहिलं, on road किंवा स्ट्रीट. रोड म्हणजे रस्ता, स्ट्रीट रस्ता. रोडचंच दुसरं एक समानार्थी शब्द स्ट्रीट. म्हणून रस्त्याविषयी बोलताना on वापरायचं. म्हणून इथे she is waiting on Azad Road. Okay, next one, I live at 26 Sahakar Nagar, Wadala. I live at 26 Sahakar Nagar, Wadala. आता इथे मी काय सांगितलं आहे? I live म्हणजे मी राहते किंवा मी राहतो. At का वापरलं? कारण हा पत्ता दिला. जेव्हा आपण पत्ता बोलतो, पत्त्याबद्दल सांगतो, हा हा माझा पत्ता आहे, तिथे मी राहते, तेव्हा आपण at वापरायचं. At address, address म्हणजे पत्ता. At वापरायचं जेव्हा पत्ता सांगतो तेव्हा. ओके, सो इथे म्हणून at घातलं. Next one, he likes to stay in a city. He likes to stay in a city. He likes त्याला आवडतं, टू स्टे राहायला, in a city शहरात. शहरात राहायला त्याला आवडतं. शहरात, शहराच्या आत, in a city. In सरळपणे, कारण एकच ठिकाण सांगितलं आहे, मोठी सिटी अशा अर्थी. एकच ठिकाण जेव्हा आपण बोलतो त्यावेळेला ते in, in a city, in a village, in a metropolitan city अशा टाईपने in. एक ठिकाण असेल तेव्हा. इथे कसं झालं आहे, दोन ठिकाणं आहेत, मग त्यावेळेला मोठं जे असेल ते in आणि जे त्यातला लहान भाग असेल त्याच्या आधी at. Okay, next one now, let's meet on the corner. Let's meet on the corner. Let's, let us full form त्याचा. Let us meet, आपण भेटूया. On the corner कोपऱ्यावर, कॉर्नर म्हणजे कोपरा. On the corner कोपऱ्यावर. परत on the corner ही एक फ्रेज आहे. फ्रेज म्हणजे वाक्प्रचार असा आहे तीन शब्दांचा आणि त्याचा अर्थ आहे कोपऱ्यावर. आता कोपरा म्हणजे दोन रस्ते एकत्र मिळतात तो जो कोपरा असतो तो, त्याला ऑनच लावतात, दुसरा नाही लागत त्याला प्रेपोजिशन. म्हणून on the corner असं लक्षात ठेवलं की सोपं येते. Okay, let's meet on the corner, आपण कोपऱ्यावर भेटूया. Next one, there is a park at the junction. There is a park at the junction. There is a park, park म्हणजे बाग, तिथे एक बाग आहे. At the junction, junction म्हणजे दोन तीन रस्ते किंवा दोन तीन रेल्वे मार्ग एकत्र जिथे मिळतात ते जे ठिकाण असतं त्याला म्हणतात जंक्शन. दोन चार रस्ते एकत्र मिळत आहेत ते किंवा दोन चार रेल्वेचे मार्ग एकत्र मिळतात ते पण जंक्शनच असतं. असं जे असतं त्याला म्हणतात जंक्शन त्या ठिकाणाला.
आणि त्यामुळे at the junction, परत इथे at the junction म्हणजे एक विशिष्ट जागा झाली ना मग ती, म्हणजेच काय ॲड्रेस, पत्ता सांगितल्यासारखं झालं की जंक्शन ठरलेलं आहे. सगळी ठिकाणं काही जंक्शन नसतात, एक स्पेसिफिक असतं, विशिष्ट असतं आणि त्यामुळे आपण ॲड्रेस सांगतो, थोडक्यात तिथे पत्ता सांगतो आणि म्हणून त्याला आपण ॲट लावतो, at the junction. म्हणून ह्या सगळ्या वाक्यातून काय दिसतं आपल्याला की on जेव्हा रोड किंवा स्ट्रीट म्हणजे रस्त्याबद्दल आपण बोलतो आहे तेव्हा आपण on वापरायचं आहे. जेव्हा आपण ॲड्रेस, पत्ता सांगतो आहे तेव्हा आपण ॲट वापरायचं आहे आणि जेव्हा आपण प्लेस, ठिकाण, एका मोठ्या ठिकाणाविषयी जेव्हा बोलतो आहे तेव्हा आपण in वापरायचं आहे. हे तीन महत्त्वाच्या गोष्टी, ही तीन कधी वापरायची त्याबद्दल. आता हे फक्त मी थोडक्यात घेतलं आहे, त्यांचा उपयोग अजून बराच काही आहे. या प्रत्येकाचा on कधी, at कधी किंवा in कधी, ते मी सेपरेट करेनच व्हिडिओज. व्हिडिओज माझे नक्कीच पाहत राहा, कारण ते खूपच तुम्हाला उपयोगाचे पडतील. बोलताना अडखळायला होतं, मी आत्ता on वापरू, in वापरू की at वापरू, हा जो प्रश्न पडतो तो क्लिअर करण्यासाठी म्हणून असे बारीक बारीक व्हिडिओज मी करतच राहणार आहे. Thank you very much for watching this video today. Bye.